श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे जी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, ह्या मार्गशीर्ष पौर्णिमेला अत्यंत साधारण असं प महत्त्व आहे, कारण की बत्तीस पटीने आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. ह्या पौर्णिमे जी इतर पौर्णिमा आहे त्या इतर पौर्णिमांपेक्षा ह्या पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व सांगितलेलं आहे. ज्या स्त्रिया सत्यनारायणचं पूजन करत नसतील तर त्यांनी आवर्जून ह्या दिवशी सत्यनारायणचं पूजन करायचं आहे. आता सत्यनारायणचं पूजन कधी करावं, लक्ष्मीनारायणाचे पूजन कधी करावं, चंद्रदेवाचं पूजन कधी करावं याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, मी तुम्हाला सांगते सत्यनारायणचे जे पूजन आहे, कारण की पौर्णिमा ही चौदा तारखेला शनिवारच्या दिवशी चार वाजून चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारच्या दिवशी पंधरा तारखेला ती दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. पण आपल्याला जे जे पौर्णिमेचं जे व्रत आहे तर भरपूर जणांना गोंधळ पडलेला आहे, तर आपल्याला पौर्णिमेचं जे व्रत आहे ते आपल्याला पंधरा तारखेला करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला व्रत राहायचं आहे आणि सत्यनारायणचे पूजन सुद्धा आपल्याला पंधरा तारखेलाच करायचं आहे, कारण की त्या दिवशी आपल्याला चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. कारण की हा जो दिवस आहे खूप अनंत साधारण अशा पटीने फळ प्राप्त करून देणार आहे, कारण की इतर पौर्णिमांपेक्षा ही पौर्णिमा खूप श्रेष्ठ मानली गेलेली आहे आणि खूप नावांनी ह्या पौर्णिमेला प्र म्हणजे नावं प्रसिद्ध झालेली आहे. आता ते नावं तुम्हाला सांगते. ह्या पौर्णिमेला मार्गशीर्ष पौर्णिमा सुद्धा म्हटली गेलेली आहे, अगर्ण पौर्णिमा म्हटली गेलेली आहे, बत्तीसी पौर्णिमा सुद्धा म्हटली गेलेली आहे, मोक्षदायिनी पौर्णिमा सुद्धा म्हटलं गेलेली आहे. आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी नारायणाचे पूजन करायचं आहे, कारण की ज्या घरामध्ये लक्ष्मीनारायणाचं पूजन होतं म्हणजे जिथं लक्ष्मी विष्णू भगवानांचे पूजन होतं त्या घरामध्ये लक्ष्मी माता येते आणि ते घर सुख शांतीने ऐश्वर्याने नांदतं. आणि बघा, ह्या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण या दोघांचे पूजन केलं, चंद्रदेवांचं पूजन केलं तर आपल्या नवऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारते, घरामध्ये सुख शांती ऐश्वर्य नांदतं, आपल्याला यश प्राप्त होतं आणि येणारे जे वर्ष आहे ते आपलं सुख समाधानाने जावं. त्यामुळे आपल्याला ही पौर्णिमा जे व्रत करायचं आहे, सत्यनारायणचं पूजन सुद्धा तुम्हाला पंधरा तारखेलाच करायचं आहे. तर खूप साधारण महत्त्व आहे, प्रत्येक स्त्रीने नक्कीच करा. बघा, ह्या ह्या जी ही जी पौर्णिमा आहे याचं फळ तुम्हाला बत्तीस पटीने प्राप्त होणार आहे. आता मी तुम्हाला सांगणार, ज्या दिवशी पौर्णिमा आहे तर त्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला आपल्याला संध्या सकाळी काय करायचं, पवित्र पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचं आहे. आता पवित्र नद्या म्हटल्या तर शहर गावामध्ये पवित्र नद्या नसतात, तर आपल्याकडे गंगाजल असेल किंवा आपल्याकडे गंगाजल सुद्धा नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, सात नदींचे नावं घ्यायचे आणि त्या न त्या पवित्र पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तरीसुद्धा तुमचं पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यासमान मानलं गेलेलं जाणार आहे. आणि त्या दिवशी आपल्याला थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा आपल्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, हे सुद्धा तेवढंच पवित्र सांगितलेलं आहे.
नंतर ना आपल्याला काय करायचं, उठल्यानंतर आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपला जो उंबरा आहे तिथं आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून तिथं तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. त्यांची धूप दीप लावून तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप पूजा कर झाल्यानंतर तुम्हाला तुमचे देव स्वच्छ करायचे आहे. देवांजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे तुपाचा दिवा. त्या दिवशी तुपाचा दिवा लावण्याचं कारण म्हणजे कारण की तुपाचं जे गाईचं तूप असतं ते लक्ष्मी मातेला आकर्षित करतं आणि ज्या घरामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावतो लावला जातो त्या घरामध्ये वंशप्राप्ती होते, वंश वंश जो असतो तो अखंड असतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी जी पौर्णिमा आहे लक्ष्मीनारायणाची, ही मार्गशीर्ष पौर्णिमा, तर आपल्याला आपल्या देवघरामध्ये सकाळी संध्याकाळी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वाती घ्यायच्या किंवा फुलवात घ्यायची आणि तुपाचा दिवा प्रो प्रज्वलित करून आपले देव स्वच्छ करायचे आहे. हे संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या टायमाला आपल्याला सत्यनारायणचं पूजन म्हणजे सत्यनारायणची पूजन करायचं आहे. सत्यनारायणचं पूजन झाल्यानंतर सत्यनारायणची ज्यावेळेस आपण पूजन करणार त्यावेळेस त्याच्या अगोदर आपल्याला कुमकुम आचमन करायचं आहे. आता कुमकुम आचमन तुम्ही म्हणणार आम्हाला येत नाही, श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करा किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा असेल तर अन्नपूर्णा मातेवर आपल्याला कुमकुम आचमन करायचं आहे. आता कुमकुम आचमन करताना तुम्हाला जर मंत्र म्हणता येत नसेल तर नव्याण्णव मंत्र म्हणायचा किंवा तुमच्या चामुंडा माता तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र असेल त्या मंत्रांनी तुम्हाला कुमकुम आचमन सुद्धा करायचं आहे. कारण की कुमकुम आचमनला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. कारण की ज्या घरामध्ये नारायणाची पूजन होतं त्या घरामध्ये लक्ष्मी माता येतेच, त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. आता त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस आपले सत्यनारायणचं पूजन झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. कारण की तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या सेवा केल्याने वेळ कुठं असतो, वेळ भरपूर असतो, आपल्याजवळ काढला तर भरपूर वेळ आहे. कारण की ही जी पूजा आहे ह्या पूजेचं तेहतीस पटीने फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्या तेच तुम्हाला सांगते. एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं आहे. दुसऱ्यांदा दुसरं म्हणजे तुम्हाला त्या दिवशी चोवीस वेळेस विष्णू लक्ष्मी ना विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. चोवीस वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर नव्याण्णव मंत्र सोळा वेळेस म्हणायचा आहे. नंतर कुबेर मंत्र सोळा वेळेस म्हणायचा आहे. नंतर न तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे. बघा हे सगळे मंत्र करा, तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती तर होईलच, पण तुमच्या नवऱ्याची प्रगती नक्कीच होणार. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहे. आणि जर तुमच्याने ह्या सगळ्या सेवा नाही झाल्या तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा म्हणून सुद्धा जप करू शकतात. हा जप सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे किंवा आपल्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो म्हटला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला पूजन करायचं आहे. नंतर संध्याकाळच्या टायमाला आपल्याला काय करायचं, चंद्रदेवाचं दर्शन घ्यायचं आहे. चंद्रदेवाचं दर्शन घेताना एक गडू घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
कच्चं दूध टाकायचं आहे आणि साखर, थोडेसे तांदूळ टाकून चंद्रदेवांना हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल अर्पण करून आपल्याला त्यांना अर्घ द्यायचा आहे संध्याकाळच्या टायमाला. कारण की जो चंद्रोदय आहे तो पाच वाजून पाच वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे, म्हणजे संध्याकाळी. त्यानंतर तुम्ही कधी पण करू शकतात. तर त्यावेळेस आपल्याला चंद्रदेवाचे सुद्धा दर्शन घ्यायचं आहे, त्यांना पाणी अर्पण करायचं आहे, कारण की त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. चंद्रदेवांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये यश प्राप्ती होते, कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला चंद्रदेवांचं सुद्धा दर्शन घ्यायचं आहे. या सगळ्या सेवा करून बघा, तुम्हाला निश्चितच चांगलं फळ प्राप्त होईल. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा दिवा लावायचा आहे. असं म्हटलं गेलेलं आहे, ज्या दिवशी पौर्णिमा असते त्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ लक्ष्मी नारायणाचा वास असतो. त्यामुळे संध्याकाळच्या टायमाला आपल्याला लक्ष्मी नारायणासाठी एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा लावायचा आहे. नक्की ह्या सगळ्या सेवा करून बघा, तुम्हाला खूप चांगलं फळ प्राप्त होईल. दान धर्म करता येईल तर नक्कीच त्या दिवशी दान धर्म सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला खूप साध्या सिंपल मी तुम्हाला उपाय सांगितले. हे सगळे उपाय संपूर्ण स्त्रियांनी करायचे आहे आपल्या घरासाठी, परिवारासाठी, आपल्या पतीची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे सगळे उपाय करा, तुम्हाला निश्चितच याचा फळ प्राप्त होईल. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. झालेली जी माझी सेवा आहे मी स्वामींनी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.